मी चंद्रशेखर टेंभुर्णे, माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद भंडारा. चौदा ऑगस्टपासून आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या घरासमोर यासाठी बसणार आहोत की यांनी जे कर्जमाफीचे घोषणा केली होती, निवडणुकीच्या दरम्यान जो आश्वासन दिलं होतं ते त्यांनी पाळलं नाही.
कशाचं आश्वासन दिले?
क सं शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू हा आश्वासन ज्यांनी जे दिलं होतं त्या आश्वासनाची त्यांनी पूर्तता केली नाही. म्हणून सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे की हिवाळी नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान त्यांनी धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याचा घोषणा केली. त्या प्रकारचा जी आरसुद्धा त्यांनी काढलेला होता, परंतु प्रत्यक्ष नोंदणीकृत शेतकऱ्यांना त्यांनी बोनस दिला नाही. तो बोनस शेतकऱ्यांना मिळावा ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी आहे की उन्हाळी धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचा धान सरकारने जो खरेदी केला त्या धानाचे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाहीत आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे धान सरकारने मोजलं नसल्यामुळे उघड्यावर पडून आहेत. तर उन्हाळी धानाचे पैसे देण्यात यावे आणि जे उघड्यावर धान पडून आहेत ते धान खरेदी करावं, अशा प्रमुख मागण्यांना घेऊन आम्ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब यांच्या घरासमोर चौदा तारखेपासून आमरण उपोषण आंदोलन करणार आहोत.
जे जे धान पडलेलं आहे किती दिवसापासून आहे, यांच्याकडे स्थानिक आमदारांचं खासदारांचं लक्ष नाही का?
खासदारांचं आमदाराचं लक्ष असता तर आम्हाला इथे कशाला यावं लागलं असतं? सर्व शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्याच्या घरापुढं बसण्यासाठी कोणाचाच लक्ष नाही आहे, सरकारचा नाही आणि स्थानिक प्रतिनिधींचा नाही. शेतकरी सगळे वाऱ्यावर सोडलेले आहेत,
म्हणजे महाराष्ट्राचे किंवा भंडाऱ्याचे शेतकरी म्हटलं हे वाऱ्यावर आहे.
वाऱ्यावर आहेत
यांना फक्त भाज भाज भाजपा सरकार हे फक्त पॉलिटिक्स करतात, शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार नाही असं तुम्हाला म्हणतात.
निश्चितच. या यांना फक्त शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या हिताचीच नाही आहे, ते व्यापाऱ्यांचा उद्योगपतींचा कर्ज माफ करतात, कुठली कमिटी बसवत नाही. पण शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची असली तर त्यांना अमुक कमिटी तमुक कमिटी हे बहाणे सांगावे लागतात. योग्य वेळ येईल तेव्हा आम्ही कर्जमाफी करू, म्हणजे अशा प्रकारचे भूलतापा देण्याचं काम महाराष्ट्राचे सरकार करते आहे.
आता मागणी जर पूर्ण झाली नाही आणि तुम्हाला तिथे बसण्यास नकार दिला तर काय कशा प्रकारचं काय राहील?
पोलिसांनी जरी आम्हाला अटक केला तरी चालेल. खरं म्हणजे घरी आम्ही सावकारांच्या कर्जाच्या तगादेपायी त्रस्त झालेले आहोत. मजूर आमच्या घरी पैसे मागायला येतात, ते वाटेल तसे शिवीगाळी करतात. मग घरी त्यांच्या शिव्या खाण्यापेक्षा, घरी उपाशी राहण्यापेक्षा यांनी जर आम्हाला तुरुंगात टाकला आणि तुरुंगात सकाळ संध्याकाळ चांगला जेवण मिळाला तर ते आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. तुरुंगातच आम्ही जेवण करू.